वसमत विधानसभेचे जनस्वराज्य पक्षाचे उमेदवार श्री गुरु पादेश्वर महाराज यांच्या तब्येतीबाबत काय म्हणाले डॉक्टर दासरे, त्याचप्रमाणे गुरु पादेश्वर महाराज यांची प्रतिक्रिया.
आज दिनांक 19/11/2024ला रात्री 10:30 ते 10:35च्या दरम्यान माननीय गुरु पादेश्वर महाराज बापू यांना त्यांच्या काही सहकारी माझ्या दवाखान्यात दासरे हॉस्पिटल इथे घेऊन आले. त्यावेळी त्यांच्या डोक्याच्या डाव्या बाजूला थोडासा मार लागला होता, त्यामुळे त्यांना प्राथमिक उपचार देऊन पुढील उपचारासाठी त्यांना नांदेडला पाठवण्यात आले.
बाकी तब्येत कशी आहे?
सध्या बापूंची तब्येत स्थिर आहे, पण थोडंसं चक्कर असल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी किंवा CT स्कॅनसाठी त्यांना नांदेडला पाठवण्यात आलं.
जय श्रीराम. माझी प्रकृती चांगली आहे. मी सकाळी मतदारसंघामध्ये येतोय. सर्वांनी शांतता ठेवा व मतदानाचा हक्क आपण सर्वांनी बजावा. जय श्रीराम.